पुढील 2 महिन्यामध्ये Maharashtraतील shinde सरकार पडणार. याच धर्तीवरती आता मात्र शिंदेंची साथ सोडत बहुतेक पक्ष सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी मिळते जुळते करू लागले आहेत. मराठवाडा, उत्तर Maharashtra, पश्चिम Maharashtra या भागातील लहान लहान पक्षांना एकत्र करून भाजपने खरी मोठ बांधली, परंतु त्यांना दूरच ठेवले. सत्तेपासून जवळ न केल्यामुळे आता एक एक पक्ष बाहेर जाऊ लागला आहे. यातच आता Maharashtraच्या राजकारणात भाजपला धडा शिकवण्यासाठी बच्चू कडू पुढे सरसावले आहेत. भाजप कोणत्याही प्रकारची कामं करत नाही, त्यांना फक्त दुसऱ्याचे पक्ष फोडून आपला पक्ष उभा करायचा आहे, असे म्हणत बच्चू कडूंनी देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रावरती ताशेरे उघडले आहेत. याचमुळे आता बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार ही घोषणा त्यांनी आज 4 वाजता केली. यामुळे राज्याच्या राजकारणात महायुतीला मोठा फटका बसलाय. पुढील 2 महिन्यात सरकार जाणार का याची आमदारांना आता चिंता लागून राहिली आहे. यामुळे बच्चू कडूंसह राजू शेट्टी हे देखील सध्या बाहेर पडले आहेत. याचा फटका महायुतीला बसेल. त्यामुळे राज्यात पुन्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सरकार येईल असे दिसते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, Maharashtraत कोण येईल मुख्यमंत्री? नक्की प्रतिक्रिया.